कार्यालयाच्या उद्घाटनाला अनेक पुढाऱ्यांचे नाव होते, अनेक लोकांचे नाव होते. तुम्ही अनेक बँकांचे उद्घाटन केले, पतसंस्थांचे उद्घाटन केले, तिथं घोटाळे झाले, तुम्ही जबाबदारी का? मी तर काल परवा सांगितलं, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढलं, कर्ज माफीत बसवलं आणि ते स्वतःच्या अकाउंटला पैसे फिरून गेले. हे तर तुमचे धंदे, हे आमचे धंदे नाही. आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे, पण स्वाभिमानाने खातो. आम्ही दुसऱ्याच्या ताटात ओढून खात नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. अरे याच नगर शहरामध्ये पटवर्धन सहकारी सहकारी पतसंस्था नंदकुमार पवार साहेबांची ती पतसंस्था अडचणीत आली. ती पतसंस्था अडचणीत आल्यानंतर तुम्ही प्रवरा सहकारी बँकेला ती हँडओव्हर केली. माझे गोरगरीब ठेवीदार मरून गेले बिचाऱ्यांचे, पण पैसे काढून देताना आले. फक्त 2019 ला तुमच्या लाडक्या पोराला खासदार करण्यासाठी माझ्या गोरगरीब लोकांना फसवलं तुम्ही. आणि तुम्ही काय माझ्या बोलता? अरे आम्ही आज पण फाटके, हम तो आज भी फकीर है, आम्ही आज पण फकीर आहे. आमच्याशी नाद करायचं नाही. हे राजकारण हे ते ठीक आहे, मर्यादेपर्यंत हे, पण मर्यादा ओलांडल्यानंतर निलेश लंकेशी वैर तुम्हाला परवडणार नाही.